Raigad जिल्ह्यात महायुतीमध्ये तणाव पाहायला मिळतोय. अलिबाग विधानसभेच्या जागेवरून भाजप शिंदे सेनेमध्ये वाद झालेला आहे आणि जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सेनेचे पदाधिकारी चांगलंच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर भाजपनं त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवरावं नाहीतर पेणमध्येही निवडणूक लढवू, जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी भाजपला इशारा दिलाय.
नको त्या गोष्टी करून गढूळ वातावरण करू नये असं मी करा.
तर आपण रायगडमधील कार्यक्रमाची ही दृश्य पाहतोय. रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तणाव असल्याचं पाहायला मिळतंय, कारण अलिबाग विधानसभेच्या जागेवरून भाजप आणि शिंदे गटामध्ये वाद निर्माण झालेला आहे. जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सेनेचे पदाधिकारी चांगलंच आक्रमक झाले होते. तर भाजपनं त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवरावं नाहीतर पेणमध्येही निवडणूक लढवू असा इशारा जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी दिलाय.
आपण करू नये. त्यांच्यासोबत गजेंद्र
आमदार आमदार आदरणीय महेंद्र दळवी.
Zee चोवीस तास.